पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सत्कार, पंचायत समिती अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांचे आयोजन. अंजनगाव सुर्जी. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत आहे राम बिडकर. आता पाहूयात पत्रकार दिनानिमित्त अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथील पत्रकार बांधवांच्या सत्काराबाबत. पत्रकार दिनाचे औचित्य साधून गुणी व कर्तबगार बांधवांचा सत्कार सोहळा सामाजिक कार्यकर्ते व गटविकास अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी खताळे साहेब, प्रमुख अतिथी म्हणून कृषी अधिकारी अश्विन राठोड साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी सुनील डोंगरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शफी नियाजी, माजी नगरसेवक अब्दुल अबीद पैलवान, शेख रहीम, मोहम्मद इंद्रिस, माजी नगरसेवक हरुण अली, अब्दुल कलीम, डॉक्टर अमीन, माजी मुख्याध्यापक सय्यद रफिक, ॲडव्होकेट अब्दुल हमीद, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ संघटक पुरुषोत्तम घोगरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे, तालुका अध्यक्ष कुशल चौधरी, शहर भाई यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सांगितले की लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार असून लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचं काम हा पत्रकार करत असतो, असे मनोगत मान्यवरांनी यावेळेस व्यक्त केले. तसेच यावेळी तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सुधाकर टिपरे, पुरुषोत्तम घोगरे, कुशल चौधरी, सावळे गजानन, चांदूरकर अशोक पिंजरकर, प्रेमदास तायडे, रहमान भाई, मनोज मेळे, अमानत भाई, प्रेमदास तायडे, गिरीश लोकरे, वाघपांजर, संगरत्न सर, मंगेश इंगळे, सुशील बहिरे, अजय वाहुरवाघ, राजेंद्र भुडेकर, महेंद्र भगत, पंजक हिरळकर, सचिन इंगळे, चंद्रशेखर मेहरे, आरिफ भाई, अनिल गोरे, मेजर मुजावर, राजिक सौदागर, प्रकाश खंडारे तसेच सिद्धार्थ सावळे यांचाही सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यावेळी करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार मनोज मेळे यांनी केले, तर प्रस्ताविक सुधाकर टिपरे व आभार महेश वाघपंजर यांनी मानले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अमरावतीवरून मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर.
पदाधिकारी यांना मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पत्रकार दिन हा नेहमी साजरा व्हावा, वारंवार साजरा व्हावा आणि त्याच्यामध्ये सर्व पत्रकार बंधू आपले एकत्र येतात, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण होते आणि चांगल्या गोष्टी यामधून घडत असतात आणि एक प्रेरणा मिळते आपल्याला. तर इथं सर्व पत्रकार बंधूंचा आपण कमी वेळामध्ये सत्कार करण्याचा प्रयत्न केला आणि काही राहिले असतील त्यांची मी दिलगिरी इथं व्यक्त करतो आणि ते पण आपल्या सोबत आहेत आणि ते पण सत्काराला पात्र आहेत असं त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.